नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Green gold Agri आपल्या मराठी युट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आहे 2 एप्रिल 2025 आणि आज आपण आजचे कापूस बाजारभाव जाणून घेणार आहोत. मित्रांनो, कापूस बाजारभावामध्ये आपल्याला चढउतार पाहायला मिळतोय, परंतु कापूस बाजारभाव आता हे शेवटच्या टप्प्यामध्ये आहे आणि अशा परिस्थितीमध्ये आपल्याला फार काही तेजी मंदी ही पाहायला मिळणार नाही. तर आज आपण आजचे कापूस बाजारभाव पाहणार आहोत. तुम्हाला जर कापूस बाजारभाव जाणून घ्यायचे असतील तर आजच आपल्या Green gold Agri चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत नोटिफिकेशन बेल ऑन करा, म्हणजे आलेल्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल. मित्रांनो, 29 mm मध्ये कापूस बाजारभाव जर पाहिला तर 53,700 रुपये एवढा दर आहे. कालचाच दर आजही आहे, म्हणजे आज काही बदल झालेला नाहीये, त्यामुळे बाजारभाव आहे तसेच राहणार आहे. सर्वसाधारण स्थानिक बाजारपेठेमध्ये 7,100 रुपये तर वायदे बाजारमध्ये म्हणजे जिनिंग बाजारमध्ये 7,900 रुपयेपर्यंत दर राहतील. आता यामध्ये राजस्थानमध्ये आज काही रेट बदललेला नाहीये, कालच्याच रेटवर आजचाही रेट आहे, म्हणजे 53,700 रुपये दर आहे. त्यानंतर मध्य प्रदेश आणि महाराष्ट्रामध्ये सुद्धा 53,700 रुपये एवढा दर आहे. त्यासोबतच कर्नाटक, तेलंगणा आणि ओडिसा या तीनही राज्यांमध्ये 53,800 रुपये दर आहे. कालही 53,800 रुपये एवढा दर होता आणि तो आजही आपल्याला तोच पाहायला मिळतोय. त्यानंतर पंजाब आणि हरियाणामध्ये 53,800 रुपये कालचे बाजार होते, आजही तेच आहे. त्यानंतर गुजरातमध्ये देखील 53,800 रुपये एवढे दर कालच्या दिवशी आपल्याला पाहायला मिळाले, तेच दर आजही आपल्याला पाहायला मिळत आहे. सर्वसाधारण आपल्याला महाराष्ट्रामध्ये 7,100 स्थानिक बाजारपेठेमध्ये आपल्याला पाहायला मिळतील. सर्वसाधारणतः जो विदर्भातले जे काही जिल्हे आहेत तर हे जिल्हे सोडता 7,100, 7,150 अगदीच एवढा दर आपल्याला पाहायला मिळू शकतो. त्यासोबत ज्या ठिकाणी मोठे जिनिंग्स आहेत त्या ठिकाणी सर्वसाधारण 7,400, 7,500 हा दर पाहायला मिळेल. परंतु अकोट बाजार समिती असेल म्हणजेच अकोला जिल्हा किंवा अकोला जिल्ह्याचे जवळपासचे जे जिल्हे आहेत तर त्या जिल्ह्या ठिकाणी 7,700, 7,800 ते 7,900 रुपयापर्यंत दर आपल्याला पाहायला मिळतील. मित्रांनो, अशाच कापूस बाजारभावाच्या अपडेटसाठी आजच आपल्या Green gold Agri चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.